नमस्कार भावांनो बहिणींनो, काल तुमच्या ताईने व्हिडिओच नाही टाकला. काल तर दिवसभर मी झोपेल होते, बरं वाटत नव्हतं मला. सगळे कामं भैयानं केले. दवाखान्यात गेलो ते आम्ही, इंजेक्शन दिलं तर कसं इंजेक्शन होतं काय माहिती, माझ्या काळजात ठणकू लागलं, लय काळजात ठणक होती लगे लय का लय लगे लय दुखा जाय. आता पण बोलू वाटाना, आता थोडंसं बरं आहे. तर भैयाला म्हणलं पाय कसं तोंड आणि हे सगळं सुजलं होतं त्या इंजेक्शनानं, सगळी मान सुजली, कानातले काढून टाकले, हातातले अंगठी काढून टाकली.
नंबर सेव कर लेना और वो नंबर सेव कर लेना, खाली व्हाट्सएप पे कॉल करना, वो उस पर कॉल नहीं लगता है क्योंकि वो थोड़ा वीआईपी नंबर है ना, उस पर कॉल नहीं ट्रस्ट नहीं करता मैं, व्हाट्सएप पे कॉल करता
कसं इंजेक्शन होतं काय माहिती, हातपाय दुखायला लागले म्हणलं तर मग ते तापानं यानं ते पहिलेच दुखतेत मग ते इंजेक्शन दिलं तर कसं इंजेक्शन दिलं काय माहिती. तर मला 3 दिवस डॉक्टर म्हणे जर ॲडमिट जर केलं म्हणे तर 3 दिवस लागन म्हणे या काळजातली ठणक राहायला. सूज आली होती माझ्या इथं काळजाजवळ, लय का लय सूज आली ती. आता बरं वाटले तर तरी पण डॉक्टर म्हणे वाकून कामं गिमं करू नका. 3 दिवस पलंगाच्या खाली उतरले नाही मी. 3 दिवसापासून सगळं भयानच केलं घरातलं, असं झालं तर मला.
देखना, ऐसा मत सोचना कि बैलेंस नहीं है, नहीं है बैलेंस नहीं है बैलेंस.
असं झाडू नाही मारला काही, म्हणजे काहीच नाही. आज म्या घरातले कामं केले, मला थोडंसं बरं वाटलं तर, नाहीतर ताप ताप तर लगे तापाचं सैन होऊ लागलं, पण काळजातली ठणकच सैन होऊ नव्हती लागली, एवढी दुखू लागली. पाहिजे डोळे हे ते हे तोंड हे मान <laughs> सगळं सुजले. आज थोडंसं बरं आहे. काहीच तयारी नाही झाली तीळ संक्रांतीची, सगळं दुखण्यातच गेलं सगळं, असं झालं मला. मशीनवाली पण म्हणू लागली म्हणे दीदी किती खराब झाली असं. म्हणलं खराब नाही झाले, सुकल्या आणि वाटायला लागलाय म्हणलं चेहरा. हरसू भैयानंच स्वयंपाक केला, त्यानं कधी पोळ्या नव्हत्या केल्या तर भैयानंच पोळ्या केल्या.
भाई ये अंदर की बात निकालते हैं तो मजा नहीं आता मेरे को.
मग दाजीला पण कामावून वापस येऊ लागलं, म्हणजे 5-5 मिनिटात दवाखान्यात जाऊ लागलं, जावाच लागलं घडी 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 घडी, म्हणजे ठणकच राहू नव्हती लागली, लय काळजात ठणक होती माया.
ऐसा नहीं है बैलेंस है, नहीं है भाई बैलेंस.
याच्या पप्पाला म्या म्हणलं ए दवाखान्यात गेलो आपण, घेतलं म्हणलं इंजेक्शन, गेलो म्हणलं पाय नीट करायला, पाय दुखतेत तर तापण येतं. मग दुसऱ्या दिवशी गेलो तर म्हणलं पाठीत पण दुखतंय म्हणलं, लय माझ्या पाठीचा दांड ठणकतोय म्हणलं. तर मला मारल्यासारखं सगळं शरीर झालं, एवढं कणारले, कोणचं इंजेक्शन होतं काय माहिती. कधीच नाही जायचं म्हणलं त्या दवाखान्यात आता, असं झालं तर मला लय. इथं मग कायम आम्ही इथं जातो तर इथं मला बरं वाटलं, तर आज उठून बसले मी, असं झालं तर मला. आवाजन हेन हा म्हणजे चांगलं पण नव्हतं वाटत. आज पण मी हरसू भैयाला शाळेत नाही जाऊ दिलं, म्हणलं भैया करण, पण थोडंसं बरं वाटलं तर मग घरातले कामं केले. तर दाजी म्हणे कपडे गिपडे काहीच धुवू नको म्हणे आजच्या, म्हणजे आज सांगितलंच होतं, 3 दिवस तसंच राहीन म्हणे, दुखतच राहीन, ते मी ॲडमिट झाल्या तरी नाही राहणार. 3 दिवस होतं ते दुखणं बापा भयान.
असं झालं होतं मला. मग व्हिडिओ टाकायला पण शॉर्ट व्हिडिओ तर बऱ्याच दिवसापासून टाकले नाही. बरं नाही वाटायला लागल्यावर मग टाकू पण नाही वाटत. आणि म्हणलं आता चला आता टाकावं म्हणलं. असं झालं तर तुमच्या ताईला 3 दिवस झाले तुमची ताई पलंगाच्या खाली पण उतरली नव्हती. पडून पडूनच लय बेकार दुखा जाय मग. आता पण डोळे हे सुजेले त्या गोळ्या औषधीनं. असं झालं तर मला. आता वांग्याची भाजी बनवली. 3-4 दिवसापासून तर स्वयंपाक म्हणजे म्या हातच नाही लावला. भैयालाच काम करावं लागलं. लय मन दुखायचं, भैयाला काम करावं लागा जायचं. मेथीची भाजी बनवली, दाजीला सुक्कीच आवडती. भैयाला बनवली, भैया काय खात नाही. भैयाला बनवली मुंगाची डाळ, अशी आवडती त्याला मुंगाची डाळ. पा तुम्हाला दिसत नाही आता, नाही दिसत मुंगाची डाळ. आणि वांगे तर बरेच दिवसापासून येत नव्हते. आणि वांग्याची भाजी बनवली सुक्की, त्याला आवडती. ते म्हणे काहीच करू नको. काल तर दिवसभर दाजी उपवाशी होते. लेकराला पण कितीक मग त्याला एवढं तरी बनवला होता. काल तर काहीच मग भैयाला थोडीशी खिचडी बनवली. लहान लेकराला काय येतंय, खाय म्हणजाय मम्मी. जेवण केलं म्हणजे काळजात जास्त ठणकायचं, जेवतच नव्हते. फक्त निमित्त झालं पपईसोबत गोळ्या खायचं. गरम पडले का काय माहिती, बरं वाटत नव्हतं. मग तुमच्या दाजीने पपई आणली म्हणे, पपईसोबत खाय म्हणे. पपई खाऊन थोडीशीच पपई खाल्ली तर गरम पडलं का काय माहिती, काही समजलं नाही. 3 दिवसापासून काळजात ठणक ठणक, आता पण थोडीशी आहे. बरं वाटलं तेव्हा व्हिडिओ काढायला घेतला, म्हणलं चला. असं झालं तर तुमच्या ताईला केस पण नुसता कंगवा फिरवलाय म्या व्हिडिओ काढायसाठी. म्हणजे केसाला धक्का लावू द्यायना मला, एवढं हे सगळं लगे नसा नसा दुखायला लागल्यात. असं झालं तर मला काय माहिती काय झालं तर. सगळे म्हणू लागले ताई पपईसोबत गोळ्या कशाला खाल्ल्या म्हणे, ते इंजेक्शन गोळ्या औषधी गरम पडल्या म्हणे, असं म्हणे. गोळ्या औषधीनंच झालं मला ते गरम पडल्या त्या. तरी तुमचे दाजी मला लय सांगतात घडी घडी, तुला गोळ्या औषधी सहीन होत नाही, तू दुधासोबत घ्या जाय. तर मला काय दूध पिऊ वाटत नाही, तर दुधासोबत गोळ्या नाही घेतल्या माया मलाच भावल्या. मी 3-4 दिवसापासून पडून होते एकाच जागी. सगळं भैयाला घरातले कामं करावं लागले बिचाऱ्याला. आता त्याला आंघोळीला पाणी ठेवते. आज बरं आहे, आज काय मी कामं करू नाही दिले भैयाला. चला आपला व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.